महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. माहूर गडावरील लघु व्यावसायिकांचे प्रतिष्ठान रिकामे, लिफ्ट आणि स्कायवॉकच्या कामाला मिळणार गती. माहूरगडावर केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी एकावन्न कोटी रुपये देऊन लिफ्ट आणि स्कायवॉकच्या कामाला मंजुरी दिली होती. त्या अंतर्गत श्री रेणुका मातेच्या पायऱ्या चढताना उजव्या हाताला असलेले लघु व्यावसायिकाच्या उदरनिर्वाहाचे प्रश्न निर्माण झाल्याने प्रशासनाकडून संभाव्य पार्किंगच्या ठिकाणी गाडे निर्मिती करून त्यांना प्रतिष्ठित रिकामी जागा करण्यात सांगण्यात आल्याने दिनांक चोवीस रोजी लघु व्यावसायिकांनी तहसीलदार अभिजित जगताप यांच्या उपस्थितीत आपली प्रतिष्ठान रिकामे करण्यास सुरुवात केल्याने लिफ्ट आणि स्कायवॉकच्या कामाला गती मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. श्री क्षेत्र माहूर गडावरील श्री रेणुकामाता मंदिरात येणाऱ्या वयोवृद्ध भाविकांना अडीचशे पायऱ्या चढण्यासाठी त्रास होत होता. सदर बाब केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या लक्षात आणून दिल्याने त्यांनी भाविकांना सुविधा व्हावी, भाविकांचे लवकर दर्शन व्हावे यासाठी एकावन्न कोटी रुपये खर्चाच्या लिफ्ट आणि स्कायवॉकच्या कामाला मंजुरी दिली होती. परंतु येथे पायऱ्याच्या शेजारी असलेल्या लघु व्यावसायिकांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे डाव्या बाजूकडील दरडमध्ये भराव टाकून तेथे गाळे निर्मिती करण्यात आली असून त्या ठिकाणी सदर पस्तीस लघु व्यावसायिकांच्या स्थलांतराचा प्रश्न निकाली काढण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूज, संजय वडसकर, माहूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र.